सोलापूर शहर वाहतूक शाखेकडून दुचाकी तसेच चारचाकी वाहनांवर दंडात्मक कारवाईला सुरुवात झाली असून पूर्व भागातील वाहनांवर कारवाई करत एकूण पाच ऑटो रिक्षा जप्त करत मोठी कारवाई करण्यात आली आहे. त्यासोबत पन्नास ते साठ रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करत पोलिसांनी खाक्या दाखवला आहे. त्यामुळे रिक्षाचालक आणि दुचाकी स्वारांनी मोठी धास्ती घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशाने तसेच शहर वाहतूक शाखेचे प्रमुख शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध भागात नाकाबंदी करत बेशिस्त तसेच कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट चालकांवर कारवाई केली आहे. त्यासोबत फॅन्सी नंबर प्लेट लावून मिरवणाऱ्या दुचाकी स्वारांवर दंडात्मक कारवाई करत त्यांच्या नंबर प्लेट देखील जप्त करण्यात आले आहे. शहरातील पूर्व भागातील प्रमुख चौकामध्ये पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात केली आहे. ही कारवाई शहरात इतर भागातही करण्यात येणार आहे. शहरात सुरू असलेल्या या कारवाईबाबत सर्वसामान्य जनतेने समाधान व्यक्त केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.